आणि खूपच भन्नाट आहे मी असं कोणाला नाही नाहीये बघितलेलं नाही त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स mm -hmm. होण्याचं कारण आहे आणि रिअली युनिक नाईस पण देव माणूस ही मालिका आणि त्याच्यातले जे सिक्रेट आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुणा जागा आहे अभी याच्यामध्ये सगळं तर काय तुला किरणला काय आज या निमित्ताने बोलायला हवडेल किरण ना काय नाही त्याला शुभेच्छा देईन मी आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते पण ही इज मॅनेज टू डू दॅट सो आय विश हिम ऑल द बेस्ट थँक्यू आणि सही साताऱ्याला आलीस तुझ्या महाराज जवळ तर काय इथली स्पेशल आठवण काय सांगते स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेबा त्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात घरी जेवण असतं तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते

मी आजींची फॅन ते ते आहे आजी खूप एकदम काय म्हणूया सडेतोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडतं आणि हिंमतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरच आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट

त्यातली कडी लावा आतली मी बाई संत माझ्या मागे दोन तीन वास्तू थँक्यू धन्यवाद तुम्ही खूप संख्येने इकडे आलात खूप खूप धन्यवाद थँक्यू